नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत आपल्या या नमन कलेमधील एक कलाकार मंडळी. दादा, आपलं संपूर्ण नाव आणि आपली ओळख सांगा.
माझं नाव अनिल गणपत गुरव, गाव आगवे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
ओके, आज आपण या मुंबई रंगमंचावरती लांजा तालुक्यातील चाळीस वयोगटातील कलाकार आणि संपूर्ण असं नमन साधारण ते सुद्धा हाऊसफुल आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ही एक ज्येष्ठ नाग नागरिकांचे गौरव करण्यासारखी बाब आहे हाऊसफुल कार्यक्रम होणे म्हणजे, कारण नमनकलेला आपले कोकणात जास्त चाललेलं असतं आणि नमनकलेमध्ये लांजा तालुक्याने जास्त सहभाग आहे.
बरोबर.
लांजा तालुक्यामध्ये असणाऱ्या जर आमचे कार्यकर्ते यांना जर प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सर्व कलाकार, प्रत्येक गावातले एक एक कलाकार, निवडक कलाकार, होतकरू कलाकार असं हे घेऊन हा कार्यक्रम करत असताना अतिशय खूप आनंद होत आहे.
हं. हं, हं. आपण या कलेमध्ये कधीपासून आहात म्हणजे?
मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून माझ्या आगवे गावातील नमनातील आम्ही मी चार पाच नमन आहे.
हां.
एक आमचं प्रसिद्ध असं नमन पंचक्रोशीचं नमन केलं होतं आम्ही, विठ्ठल रुक्मिणी नमन मंडळ दोन आंबा.
हं, हं.
या नमनाचा आम्ही एक सल्लागार म्हणून आणि त्याच्यामध्ये अनेक भूमिका मी बजावली.
अच्छा.
मी ऑनलाईन सर्व भूमिका करणारा एक कलाकार आहे.
अच्छा, ऑलराऊंडर आहात तुम्ही, खूप छान.
हां, कारण स्टार्टिंगपासून एंडपर्यंत रा अगदी पहिल्यांदा मी पेंद्याची भूमिका केलेली आहे, मावशीची भूमिका केलेली आहे, त्याचबरोबर का ह्याच्यामध्ये इंद्राची भूमिका केलेली आहे, त्याचबरोबर आणखीन मी रावणाचं होतो.
हं. अच्छा, म्हणजे एकंदरीत सर्व गण, गवळण आणि वगनाट्य संपूर्ण स्टार्ट टू एंड आपण केली आहेत.
वगनाट्य सर्व हां याच्यामध्ये सर्व केलेलं आहे. अगदी नमन म्हणणारा मी का गायकसुद्धा होतो असं, आणि मृदुंग वाजवतो पण.
अच्छा अच्छा, खूप छान. हा ना.
पण आमची एक हौस म्हणजे आता माझं वय साधारण छप्पन सत्तावन्न आहे, पण आमचे आता नमन मुंबईला पोरं सर्व नोकरीला आलेत, तेव्हा कार्यक्रम आमचे गावागावातले बंद पडलेत.
अच्छा अच्छा. हं.
म्हणून तालुक्याने एक असा प्रोग्राम राबवला की आपण ज्येष्ठ नागरिकांना एक सर्व कलाकार घेऊन एक कार्यक्रम, आणि त्याच्यामधून मी माझ्या लांजा तालुक्यापासून पंचवीस किलोमीटर किलोमीटर किलोमीटरवरून मी आम्ही रेसलला आजगर या ठिकाणी जात असतो.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही जी आता नमनाची रिहर्सल करत होतात, म्हणजे आता तुम्ही प्रत्येक गावागावात म्हणजे एक ठिकाण असेल तिकडे जाऊन सर्व एकत्र येऊन, म्हणजे सा आपल्या सर्व <clears throat> कार्याला आपलं सर्वांना सलाम आहे.
हा करत होतो प्रत्येक गावात पंचवीस तीस किलोमीटरवर आम्ही जातो आणि रेसल करतो.
कारण आपण आता बघत आहोत नमन ही कम थोडे कमी कमी प्रमाणात चालले कोकण, कारण कलाकारच नाही, कारण पहिले स्त्री पात्र आणि पुरुष पात्रच करायचे, आता ते सुद्धा साड्या लावायला अ, नाकारतात, म्हणजे एक प्रश्न आहे.
नाही, तोच आता एक याचा प्रश्न झालेला आहे की कारण आता जे मुलं आठवी नववी दहावी बारावीपर्यंत गावी शिकतात आणि त्याच्यानंतर नोकरीसाठी मुंबईला येतात, तेव्हा कार्यक्रम गावातले आता बंद होत चालले. परंतु आता ती कला काही महिलांनी आता उप चालू करण्याचा प्रयत्न हे केलेले आहे, कारण काही नमनामध्ये आता लेडीज घेऊन नमन होत असतात, कारण ही कला जपत चालली आहे. जसे पुरुष मंडळी जसं लेडीज मंडळींसुद्धा आता नाही वेळ, कारण हा सगळा पुरुषांचा कार्यक्रम आहे. नमन म्हणजे पुरुषांची कला आहे, ती त्यांनी स्त्री पात्र करायची, परंतु ही कला एक जपण्यासाठी त्यांचं महिलांचं सहकार्य अतिशय चांगलं लागतं आहे आणि कारण ही कला अतिशय पुढे व्यवस्थित चालत राहणार.
बरोबर. अच्छा अच्छा.
तुझी शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण आपला वेळातला वेळ काढून दिला त्याबद्दल धन्यवाद आणि हा कार्यक्रम हाऊसफुल झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचंच मनपूर्वक आभार.
आम्ही तुम्हाला पण धन्यवाद देतो.
धन्यवाद.